आणि म्हणजे त्यांचं पाला खायला त्यांना लागतोय पाला आता, कारण की त्या मोडवरून ते उठलेलं आहे, ते दुसऱ्या मोडवरून आळ्या आपल्याला आलेल्या आहे. आता तुम्हाला हे पण सांगेन मी समोर हळूहळू. त्यानंतर फिल्डिंग झाल्यानंतर मग त्या कोस तयार करायला लागतं. कोस तयार करायला त्यांच्यावर डिपेंड असतं, वातावरण डिपेंड असतं. आणि बघा एवढीशी की आता मी तुम्हाला डे 1पासून ते डे 16पर्यंत दाखवतो की आळ्याची साईज आपली केवढी बनणार आहे. कारण की यामध्ये कसं असतं, एवढी फांदी फक्त आपण त्याच्यावरती टाकून दिलेली. बाकी समजा जे की आता समजा ही एक आळी, ही एक आळी म्हणजे जवळपास आपल्या शेडमध्ये जवळपास 65 ते 70 हजार आपल्या आळ्या शेडमध्ये आहेत. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. कालचा जो की तुम्ही व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आपण आळ्या आणल्या होत्या, कशा शिफ्ट केल्या, रात्रीच्या वगैरे कशा ट्रान्सपोर्ट केल्या. तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ बघून घ्या, कारण की माझा असा प्रयत्न राहणार आहे ह्या बॅचमध्ये मी जेवढी माहिती होईल माझ्याकडनं देणं तेवढी माहिती मी तुम्हाला प्रॉपर पुन्हा पद्धतीने आपल्या YouTube ला म्हणजे ह्या चॅनलला अपलोड करणार आहे. त्यासाठी नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो आता शेडमधला विषय. <clears throat> तुम्ही बघू शकता शेडचं आपण पूर्णपणे असं हे करून ठेवलेलं आहे. बाकीचं आर्द्रता वगैरे म्हटलं तर इनलाईन वगैरे आपण करून ठेवले, हे तुम्हाला मी नंतर सांगतो. आधी सगळ्यात आधी तुम्हाला शेडचा विषय सांगतो. शेडमध्ये आपण हे बघा, खोलल्यानंतर आपण एंटर झालो. एंटर झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे अशी एक नेट येते. आता नेट ह्याच्यासाठी असते की जर समजा आपण चौथा मोड उठल्यानंतर पाला आणला, पाला आणल्यानंतर आपण गेट उघडणार, गेट उघडल्यानंतर आपण जर पाला आतमध्ये टाकतो म्हटल्यानंतर हे यासोबत जी माशी वगैरे येते, दुसरे किडे वगैरे येते, हे आपल्या आळ्यांना त्रास देऊ शकतात. आता हे तुम्हाला सांगतो. आता हे दरवाजा लावून घेतल्यानंतर दरवाजा लावतो आधी. आता बघा तुम्ही दरवाजा वगैरे लावला, हे नेट आहे, हे नेट आपण साईडला केली. परत एक आपण अशी एक नेट लावलेली इथं, बरोबर. म्हणजे समजा पाला आणला, ही एक आपला प्रोटेक्टिव्ह राहणार आहे. हिने समजा आपण इथं पाला टाकला, <clears throat> इथं पाला टाकल्यानंतर आपला ही एक प्रोटेक्टिव्ह आणखी एक नेट आहे, जे की नेट समजा आपण इकडनं जाऊ शकतो, पलीकडनं जाऊ शकतो आणि इकडनं जाऊ शकतो. हे फक्त सगळं जे असतं जे की उजी माशीमुळे लय मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, बॅसला लय मोठा फटका बसतो. आपल्या जवळपास मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, परत एकदा सांगतो, आपली ही जी बॅच आहे ही पूर्णपणे 130 अंडी पुंची, 130 अंडी पुंज जरी म्हटलं तर जवळपास एक आळी तुम्ही बघू शकता. ही जी एक आळी तुम्ही जी बघताय, आता समजा ही एक आळी, ही एक आळी म्हणजे जवळपास आपल्या शेडमध्ये जवळपास 65 ते 70 हजार आपल्या आळ्या शेडमध्ये आहेत. आणि आपण सध्या एकाच रॅकमध्ये तुम्ही बघू शकता, अशा एका रॅकमध्ये आपण पूर्णपणे त्या आळ्या ज्या की पांगवलेल्या आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट मी जी की सांगितली होती, दुसऱ्या मोडवरून आळ्या आपल्याला आलेल्या आहे. आता तुम्हाला हे पण सांगेन मी समोर हळूहळू की ह्या ज्या आपल्या आळ्या पूर्णपणे दुसरा मोड उठल्यानंतर त्या किती फिल्डिंग खाणार आहे, किती फिल्डिंग खाल्ल्यानंतर त्यांना कशा प्रकारे शिफ्ट करावं लागणार आहे, म्हणजे आजूबाजूला किती शिफ्ट करावं लागेल, त्यांना किती जागा लागेल तिसरा मोड बसल्यापर्यंत.
दुसरा मोड किती घंट्याचा असतो, तिसरा मोड किती घंट्याचा असतो, चौथा मोड किती घंट्याचा असतो. तिसरा मोड बसल्यानंतर मी तो तुम्हाला सांगाल तो किती घंट्याचा असतो, पण 24 घंट्याचा तिसरा मोड हा जो की असतो. आणि <clears throat> चौथा जो असतो हे जवळपास 48 घंटे किंवा खालीवर वातावरणावरती होऊ शकतं. तुम्ही बाहेरचं जर वातावरण बघितलं, सध्या ऊन नाही आहे पण आता कडक ऊन होतं. ह्या वातावरणामध्ये काय होतं, थोडंफार मोडचा प्रॉब्लेम होऊ शकतो, टायमावरती थोडा फॉल्ट होऊ शकतो आणि फिल्डिंगमध्येही थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आळ्या साईज वगैरे तुम्ही बघू शकता, एवढी छोटली साईज आहे. आणि त्यांनी म्हणजे दुसरा मोड उठल्यानंतर सकाळी त्यांचा मोड उठला होता <clears throat> 10-11 वाजता आणि त्यानंतर त्यांनी पाला खायला सुरुवात केलेली. पाला पण त्यांना आपण जरी म्हटलं तर एकदम हलका हलका पाला टाकलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो मी, हे बघा तुम्ही आता एवढं आपण फांदी अशी पूर्णपणे त्यांच्यावरती टाकून दिलेली आणि एक एकच फांदी सध्या टाकलेली आहे. पाल्याची साईज, पाल्याची क्वांटिटी म्हटलं तर तुम्हाला दाखवतो मी, पाला उरलेला आहे आपण कशा प्रमाणात आणि किती हलका त्यांना पाला टाकलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता एवढी फांदी फक्त आपण त्याच्यावरती टाकून दिलेली. बाकी समजा जे की आता असं पाला आहे समजा एक्झाम्पल, आता तुम्हाला सांगतो जिथं कोरडा आहे, आता इथं कोरडा आहे तर आपण काय करतोय, इथं असं कोरडा कोरडा टाकून देणार आहे. म्हणजे त्यांचं एकदम शेड्यूल असं बिझी राहायला पाहिजे पाला खाण्यात. जिथं कोरडं पडणार तिथं आपण टाकणार, कारण की कोरडं कसं पडतं, जिथं जास्त आळ्या असते तिथं जास्त जास्त ते कोरडं पडत असतं. आणि त्यामध्ये म्हटलं तर मी तुम्हाला आळ्याची साईज ही की डेली दाखवणार आहे, डेली दाखवणार तुम्हाला आळ्याची साईज. तुम्ही आजची आळ्याची साईज बघू शकता, पहिला दिवस जो की आपला, आणि बघा एवढीशी की आता मी तुम्हाला डे 1 पासून ते डे 16पर्यंत दाखवतो की आळ्याची साईज आपली केवढी बनणार आहे. कारण की यामध्ये कसं असतं, डे 1 पासनं तर डे 16पर्यंत ह्या पूर्णपणे तुतीचा पाला खात असतात. तुतीचा पाला खाल्ल्यानंतर त्यांची Growth होते आणि त्या कोस तयार करत असतात. सगळी बॅच जरी म्हटलं तर जवळपास 21 दिवसाची असते. 21 दिवसामध्ये 16 दिवस त्या पूर्णपणे प्रॉपर पाला खातात. हा फिल्डिंगमध्ये थोडंफार जास्त आलं होतं, 16पेक्षा जास्त होतं. त्यानंतर फिल्डिंग झाल्यानंतर मग त्या कोस तयार करायला लागतं. कोस तयार करायला त्यांच्यावर डिपेंड असतं, वातावरण डिपेंड असतं, 5, 6, 7 दिवस पण लागू शकतात. म्हणजे 21 दिवसाची बॅच असते, थोडंफार खालीवर होतं समजा ह्या सिच्युएशनला हे करंटली, कारण की वातावरण सध्या असं आहे. आता तुम्ही आता हे बघा, ऊन पडलं बाहेर आणि आत्ताच सावली होती, म्हणजे हा असं वातावरणाचा जर फरक असला, प्रॉब्लेम असला तर त्यामध्ये आळ्यावरती इफेक्ट होतो. म्हणजे बॅच फेल होण्याचं नाही, पण समजा मोडमध्ये असेल, फिल्डिंग खाण्यामध्ये असेल, अशामध्ये त्यांचा प्रॉपरपणे म्हणजे फरक पडत असतो. आता तुम्ही जर बघितलं असेल, हे पूर्णपणे आपल्या एकाच रॅकमध्ये आपण पूर्णपणे आळ्या पांगवलेल्या आहे. तुम्हाला सांगाल मी 130 अंडी पुंजे म्हणजे जवळपास 65 ते 70 हजार आळे आपण यांना नंतर 6 किंवा 7 रॅकमध्ये 16 दिवसात पांगवणार आहे. म्हणजे विचार करा, त्यांची जी पाला खाण्याची स्पीड आहे आणि जी त्यांची वाढण्याची जी स्पीड आहे ही एवढी भयानक वाढत असते. आता आळ्याची साईज मी तुम्हाला दाखवली, पण तुम्ही बघू शकता म्हणजे कसं आहे त्या आळ्या. हे बघा, म्हणजे एवढ्याला फक्त त्या आळ्या आहे आणि त्या आणखी पाला खाणार, जसं त्या पाला खाणार जसं त्या वाढणार. आणि म्हणजे त्यांचं पाला खाणं त्यांना लागतोय पाला आता, कारण की त्या मोडवरून ते उठलेलं आहे. आणि समजा ज्या शांत आहेत, ज्या त्या आणखी मोडवरती आहेत, आता ह्यामध्ये पण फरक असतो. एकाच टायमिंगला सगळ्या आळ्या उठत नाही, काही काही थोड्या लवकर उठतात, काही काही थोड्या उशिरा उठतात. त्यामुळे कधी कधी हा असा प्रॉब्लेम होऊ शकतो, जेणेकरून म्हणजे समजा प्रॉपर सगळ्या वन टाईमलाच नाही उठत ना, नाही का. शेडमधला विशेष स्ट्रक्चर सांगायचं तर आपण पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. विटकर विजेता टाकलेलं जेणेकरून मुंग्यावरती चढू नये वगैरे. आता मी तुम्हाला बाहेरचा आपला पालाचं सांगतो विषय नेमकं काय. हे कॅल्क्युलेशन जरी म्हणायचं म्हटलं तर तुम्ही एका समजा 100 अंडी पुंची जी बॅच आहे ती 1 एकरमध्ये घेऊ शकता. 1 एकर जर तुमच्याकडे तुती लागवड असेल तर तुम्ही 100 अंडी पुंची त्यामध्ये बॅच घेऊ शकता. पण त्यामध्ये कधी कधी प्रॉब्लेम असा होऊ शकतो की आता एक एक्झाम्पल समजा तुम्ही एका वर्षात तुम्ही 4 बॅच घेऊ शकता. त्या की कशा, एकदा पाला कट केल्यानंतर तो 3 महिन्यानंतर येतो. 3 महिन्यानंतर आल्यानंतर तुम्ही त्यामध्ये दुसरी बॅच घेऊ शकता. आपल्याकडं 4.5 ते 5 एकर जवळपास तुती लागवड आहे. ह्या प्लॉटमध्ये एक एकरच्या वर आहे, समोरचा वरचा प्लॉट आहे, हा प्लॉट आहे, खालचा प्लॉट आहे, इथला पण प्लॉट आहे. त्यामुळे आपल्याला असे काही जास्त दिवस थांबावं नाही लागत. आपल्याला जेव्हा वाटेल आपण तेव्हा बॅच घेऊ शकतो. ते आपल्या बॅच ऑर्डरवरती डिपेंड असतं. आता ह्यामध्ये पण भरपूर जण असं म्हणतात की आम्ही एका वर्षामध्ये किती बॅच घेऊ शकतो, किती लागवड करू शकतो. 1 एकर जर तुतीचा पाला लागवड केला तर एका वर्षात फक्त तुम्ही 4च बॅच घेऊ शकता 100 अंडे पुंची. त्यामध्ये प्रॉफिट तुमचा एक्झॅक्टली जरी म्हटलं ते 40 ते 50 हजार होऊ शकतो. पण त्याच जागी 1 एकर जागी जर समजा 2 एकर किंवा तुम्ही 3 एकर तुतीचा पाला लावला त्यामध्ये तुमचे बेनिफिट वाढतात. म्हणजे तुम्ही 100च्या ऐवजी 150ची बॅच घेऊ शकता, 200ची बॅच घेऊ शकता. म्हणजे समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, 3 एकर तुम्ही तुतीचा पाला लावला, एका वेळेस तुम्ही 200 अंडी पुंची बॅच घेऊ शकता. 200 म्हणजे 1,20,000 आळ्या किंवा 1,10,000 आळ्या. त्यामध्ये तुमचा प्रॉफिट जवळपास 90पर्यंत जाऊ शकतो, 90 1पर्यंत जाऊ शकतो. मालावरती भावावरती डिपेंड आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल उदाहरण सांगतो फक्त. 200 अंडी पुंची बॅच घेतल्यानंतर तुमचा 2 एकर तुतीचा पाला समजा तुमचा 1 एकर तुतीचा पाला राहिला, तुम्ही 100ची बॅच घेऊ शकता. परत तुम्ही 1 महिन्याचा गॅप घेतला, जो 200 अंडी पुंचा तुम्ही जो 2 एकर तुतीचा पाला युटिलाइज केला होता तो तुम्ही परत यूज करू शकता. म्हणजे 1 एकर लावण्यापेक्षा तुम्ही 2 किंवा 3 एकर जरी लागवड केली तर त्यामध्ये चांगलं राहील. आता ही माझी बॅच चालू आहे. माझी बॅच चालू असताना मी आता पाला कट करणार आहे. आता मी माझ्या जवळपास बघल माझ्याकडे चांगला पाला कोणता अवेलेबल वगैरे. आता हेच जर तुम्हाला सांगायचं, ह्याच प्लॉटमधलं जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, याची वाढ वगैरे तुम्ही बघू शकता एवढीच आहे. पण जेव्हा आपलं समजा आता हे जे Tuti आपला जी समजा बॅच चालू आहे, बॅच चालू येईल 10 दिवस एकदम छोटा छोटा पाला लागणार चौथा मोडपर्यंत. चौथा मोड उठल्यानंतर याला जास्त पाला लागणार, तोपर्यंत याची वाढ पण दाखवेल मी तुम्हाला 10 दिवसानंतर किती मोठे होते. तर म्हणजे जवळपास त्यांची जी Growth आहे ना ही बिनलाजवणी होत असते, म्हणजे फास्टेस्ट होत असते त्यांची. आणि हे पाला कट केल्यानंतर मी काय करणार आहे, तुमच्यासाठी जे तुतीचे रोप वगैरे ना ते लावणार आहे. आता तुतीचे रोप वगैरे लावायचं मी तुम्हाला सांगतो समोर, जे की कसं हे तुमच्यासाठी मी रोप वगैरे अवेलेबल करून देणार आहे माझ्याकडनं, त्यात काही विषय नाही. फक्त माझ्याकडनं कटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला देऊ शकतो, जे की समजा एक 5 ते 6 दिवसामध्ये मी लागवड करेन. माझ्या व्हिडिओला जर तुम्ही रिस्पॉन्स वगैरे दिला तर मी तुम्हाला ते रोप अवेलेबल करून देऊ शकतो, जर तुम्हाला Reshim करायचं असेल तरच म्हणतो, बाकी दुसरा काही विषय नाही. आणि इकडं आपला हा नवीन प्लॉटमधलं याची 2 वेळेस कटिंग झालेली आहे बाकी पूर्ण. आणि ह्यो मागचा गंज वगैरे पण ह्या गंजातच मागची बॅचचं पूर्णपणे मी जाळून टाकल्या होत्या आळ्या, जे की फेल झाले होते आर्द्रतामुळे. आर्द्रतामुळे ठीक आहे बाबा, ते असतं प्रॉब्लेम, मग आता ते लक्षात नाही आलं तर त्याला आपण काही करू शकणार नाही. पण माझी नवीन एक बॅच चालू आहे, नवीन एक बॅच आणली मी आणि ही आता माझी 130ची आहे. समोरची माझी 150 किंवा 200ची पण असू शकते, पाल्यावरती डिपेंड आहे. आणि ही झाल्यानंतर मी एक 5-6 दिवसाचाच गॅप घेणार, त्यानंतर लगेच बॅच घेणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, थोडा पण आवडला तरी लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल डे 3मध्ये आपण कशी प्रोसेस करतोय, त्यांना पाला कसा टाकतोय, त्यावरती औषध केमिकल वगैरे काय फवारतोय पूर्णपणे. आणि हा तुम्ही जर मला कमेंट केली तर मी जे रेशीमचे सेपरेट औषध आहे ते कुठं भेटतात, कशासाठी यूज असतात, कोणतं केमिकल कोणतं औषध कशासाठी आपण वापरतो आळ्यांसाठी, याची मी पूर्णपणे माहिती तुम्हाला देईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.